मित्रांनो, आपल्याला माहित आहे की दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती सिडकोने नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये जवळजवळ 26,000 घरांची माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना राबवली आहे आणि त्या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पण आपण गेल्या अनेक महिन्यांपासून, अनेक दिवसापासून एकच प्रश्न वारंवार वारंवार पाहतोय आणि तो म्हणजे या सिडकोच्या घरांच्या किमती काय असतील किंवा या किमती कधीपर्यंत डिक्लेअर केल्या जाणार आहेत, कधीपर्यंत घोषित केल्या जाणार आहेत, हा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. आणि आत्ता मित्रांनो आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लवकरच मिळणार आहे. अर्थातच या घराच्या किमती घोषित केल्या जाणार आहेत आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर आपण पाहिलं मित्रांनो की माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत नवी मुंबईतील वाशी, खारघर, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल, कळंबोली, बामणडोंगरी, खारकोपर, तळोजातील विविध नोड्समध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी EWS, LIGA आणि LIGB अशा तीन प्रकारामध्ये ही घरे उपलब्ध केलेली आहेत. याच्यामध्ये 1 BHK आणि 2 BHKचे घरे आहेत मित्रांनो. आणि सध्या या घरांची ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया सुरू आहे आणि आपण पाहिले की नुकतंच या लॉटरीला किंवा या सोडतीला कुठेतरी मुदतवाढ मिळालेली आहे. याची अंतिम मुदत 10 जानेवारीपर्यंत केलेली आहे. आणि मुदतवाढ केल्याच्यानंतर अनेकांच्या कमेंट्स आल्या मित्रांनो की मुदतवाढ नको होती, कशाला मुदतवाढ केली जाते, वारंवार का मुदतवाढ केली जाते, कारण अर्जाची संख्या बऱ्यापैकी जास्त आहे, 1,20,000चा टप्पा पार झालेला आहे. मग एवढा रिस्पॉन्स असून सुद्धा या किमती का वाढवल्या जातात असाही प्रश्न कुठेतरी जनसामान्यातून केला जात आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे मित्रांनो की नेमक्या घरांची किमती काय असू शकतात, नेमक्या घरांची किमती कधी डिक्लेअर करणार आहेत, कारण मागच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की याच्या किमती आपल्याला लवकरच जाहीर केल्या जातील किंवा जे काही ऑनलाईन प्रोसेस सुरू होईल घर निवडीची प्रक्रिया त्यावेळेस त्या किमती जाहीर केल्या जातील असं आपण बोललो होतो. पण आता मात्र एक खात्रीलायक वृत्त आलेलं आहे आणि ते म्हणजे या घराच्या किमती सोमवारी अर्थातच 30 डिसेंबर 2024 रोजी या घराच्या किमती जाहीर केल्या जाणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता या किमतीबाबतचा जे काही महत्त्वाचा निर्णय आहे मित्रांनो तो सिडकोच्या संबंधित विभागाने पणन विभागाकडून त्या किमती ठरवण्यात आलेल्या आहेत, त्या किमती फायनल करण्यात आलेल्या आहेत. त्या फायनल झालेल्या किमती आता कुठेतरी राज्य शासनाकडे मंजुरीसाठी पाठवल्या जाणार आहेत. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक श्री विजयजी सिंघल हे आता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेणार आहेत या किमतीच्या संदर्भात आणि ह्या ज्या काही किमती ठरवलेल्या आहेत संबंधित विभागाने त्या किमतीला कुठेतरी मान्यता मिळावी यासाठी आज ते भेट घेणार आहेत. आणि जसे या भेटमध्ये त्याला मान्यता मिळेल, माननीय मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील दिला जाईल, तशा या किमती जाहीर केल्या जाणार आहेत. आता यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचे हे पॉईंट आहे की एक जे काही घरे आहेत त्या घरांच्या किमती ह्या नोड्सनुसार ठरवण्यात येणार आहेत. मागील जे काही मास हाऊसिंग प्रकल्प होता त्याच्यामधल्या किमती ऑलमोस्ट जवळजवळ सगळ्या ठिकाणी सारख्याच असल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणजे मागील मास हाऊसिंग प्रकल्प जो काही राबवला गेला होता सन 2018 आणि 19मध्ये, त्यातील घराच्या किमती आपण पाहिल्या तर जी किंमत घनसोली या ठिकाणी होती तीच किंमत तळोजा या ठिकाणी सुद्धा ठेवण्यात आलेली होती, तीच किंमत द्रोणागिरी याच ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. आणि त्याचा परिणाम असा झाला की घनसोली, कळंबोली, खारघर या घरांना चांगला प्रतिसाद मिळाला होता, पण द्रोणागिरी आणि तळोजा येथील घरांना प्रतिसाद मिळालेला नव्हता. Compare to nodes market value त्या घराच्या किमती ह्या वेगवेगळ्या असणं अपेक्षित होतं. आता यावेळेस मात्र ही काळजी घेतली जाणार आहे. यावेळेस नोड्सनुसार त्या त्या घरांची संख्या, त्या ती ती घरे आणि त्या घरांच्या संख्येनुसार त्या घरांच्या किमती जाहीर केल्या जाणार आहेत. सोमवारी मित्रांनो ह्या संध्याकाळपर्यंत म्हणजे दुपारी 3-4च्या आसपास याच्या ज्या काही किमती आहेत त्या सिडकोकडून जाहीर केल्या जातील आणि त्याच्यामध्ये नोड्स वाईज तुम्हाला सगळ्या किमती डिस्प्ले केल्या जाणार आहेत. म्हणजे वाशीला किती असणार आहेत, खारघरला किती किमती असणार आहेत, खारघर रेल्वे स्टेशनच्या किमती काय असतील, खारघरच्या बस डेपोच्या किमती काय असतील, किंवा कळंबोली, पनवेल किंवा तळोजा नोड जो काही सेक्टर क्रमांक 28 आहे, सेक्टर क्रमांक 37 आहे, सेक्टर क्रमांक 29, 31 आहे, या ठिकाणी वेगवेगळ्या किमती असणार असल्याचंही कुठेतरी समजलेलं आहे. आणि म्हणून जे जे अर्जदार गेल्या अनेक दिवसापासून सिडकोच्या घरांच्या किमतीसाठी वाट पाहत होते, आता मात्र त्यांना वाट पाहायची गरज नाहीये. त्यांना आता कुठेतरी लवकरच किमती समजणार आहेत. आणि पाहूया मित्रांनो, सोमवारी जसे या किमती जाहीर होतील तसं आपण याच्यावरती व्हिडिओ बनवणारच आहेत. पण आज संध्याकाळी आपण पुन्हा एक नवीन भाग बनवणार आहोत, त्याच्यामध्ये सगळ्या ठिकाणच्या नोड्स वाईज प्रत्येक ठिकाणच्या किमती नेमकं किती असू शकतात या संदर्भात आपण संध्याकाळी एका वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. त्याशिवाय मित्रांनो आम्ही ऑलरेडी जे काही साईट आहेत, ऑलरेडी सिडकोच्या साईटला व्हिजिट सुरू केलेली आहे. तेथील प्रकल्पाची इत्यंभूत माहिती म्हणजे जी माहिती तुम्हाला इतर ठिकाणी मिळणार नाही, सगळी इत्यंभूत माहिती टॉप टू बॉटम म्हणजे फ्लोरिंगपासून ते टॉप टेरेसपर्यंत काय काय सुविधा आहेत, तिथे काय काय अम्युनिटीज आहेत, सुरक्षेच्या बाबतीत काय काय तिथे म्हणजे उपाययोजना केलेल्या आहेत, ही सगळी माहिती आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत, जेणेकरून त्या प्रकल्पाची संपूर्ण माहिती आपल्याला मिळावी आणि प्रकल्पाची निवड करताना तुमच्या मनात कोणतीही शंका राहू नये ही आम्ही नक्कीच काळजी घेणार आहोत. त्या सिडकोच्या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो 10 जानेवारी 2024 आणि वेबसाईट आहे https://cidcohomes.com या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन नोंदणी करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.